नमस्कार, मी अतुल, Thane Live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज मी नवी मुंबईमध्ये आहे आणि या नवी मुंबईमध्ये खासदार नरेश म्हस्के यांनी खासदार आपल्या भेटीला हा जो उपक्रम आहे तो उपक्रम सुरू केलेला आहे आणि या नवी मुंबईमधील नागरिकांची प्रचंड गर्दी जी आहे ती खासदार नरेश म्हस्के यांना भेटण्यासाठी आणि आपला आपल्या समस्या मांडण्यासाठी ही नागरिक जे आहे नवी मुंबईतील इथे आलेले आपल्याला दिसून येत आहेत. या उपक्रमाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे आणि कशा प्रकारे हे काम झाले तुम्ही बघताय की नवी मुंबईमधील हे नागरिक आहेत, त्यांना टोकन दिले जातात आणि या टोकन सिस्टमने खासदार नरेश म्हस्के त्यांना भेटणार आहेत, त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत आणि त्यानंतर त्या समस्यांवर जो आहे तो तोडगा काढण्यात येणार आहे. सकाळपासूनच टोकन घेण्यासाठी आणि आपल्या समस्या मांडण्यासाठी जो फॉर्म दिला जातोय तो घेण्यासाठी इथे नागरिकांची, नवी मुंबईतील नागरिकांची एकच गर्दी. हे जे जनसंपर्क कार्यालय आहे खासदार नरेश म्हस्के यांचं नवी मुंबईतील, तिथे गर्दी झाल्याचं आपल्याला दिसून येतोय. प्रत्येक नागरिकाला इथे व्यवस्थित जे आहे ते गाईड गाईड केलं जात आहे आणि अशा प्रकारचा जो फॉर्म आहे तो फॉर्म जो आहे तो भरून घेतला जातो. यामध्ये जर आपण पाहिलं तर खासदार आपल्या भेटीला आजची डेट लिहिलेली आहे आणि अर्जदाराचे नाव, त्याचा संपर्क क्रमांक, विषय, संबंधित विभाग, ज्या विभागात काम असेल आणि आपलं म्हणणं जे आहे ते यामध्ये थोडक्यात मांडायचं आहे. अशा प्रकारे हा जो खासदार आपल्या भेटीला खासदार नरेश म्हस्के यांचा हा उपक्रम इथे सुरू झालेला आहे. या नवी मुंबईमधील जे नागरिक आहेत मोठ्या संख्येने आपल्याला इथे दिसत आहेत जे खासदार नरेश म्हस्के यांच्या भेटीला आलेले आहेत, आपल्या समस्या मांडण्यासाठी खासदार नरेश म्हस्के यांना भेटायला आलेले आहेत. आणि आज हा उपक्रम जो आहे तो या नवी मुंबईतील हा हे जे जनसंपर्क कार्यालय आहे खासदार नरेश म्हस्के यांचं, इथे हा उपक्रम जो आहे तो सुरू झालेला आहे. खासदार नरेश म्हस्के आलेले आहेत, या उपक्रमाला सुरुवात झालेली आहे. त्यांनी भेटीगाठी जी आहेत ते या नागरिकांच्या घ्यायला सुरुवात केलेली आहे, त्यांच्या समस्या ऐकायला सुरुवात केलेली आहे. बरेच टोकन, शेकडो टोकन जे आहेत ते आतापर्यंत गेलेले आहेत आणि आणखीनही नागरिक येत आहेत आणि हे जे टोकन जे आहेत त्या सगळ्यांना दिले जात आहेत. त्यांचं म्हणणं ऐकलं जात आहे, त्यांच्या समस्या मांडून घेतल्या जात आहेत आणि खासदार नरेश म्हस्के आणि या शिवसेनेचे हे जे नवी मुंबईतील हे सगळे पदाधिकारी आहेत यांच्या माध्यमातून आता या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या सोडविल्या जाणार आहेत. तर आपण जर पाहिलं तर जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर या संपूर्ण नागरिक असतील, पदाधिकारी असतील शिवसेनेचे, आपल्याला गर्दी जी आहे ती दिसून येते. खासदार नरेश म्हस्के यांनी या लोकांच्या समस्या जाणून घ्यायला आणि त्यावर तोडगा काढण्यासाठी हा उपक्रम जो आहे तो सुरू केलेला आहे. या उपक्रमाला सुरुवात झालेली आपल्याला दिसून येते.
ही सगळी शिवसेनेची जी टीम आहे नवी मुंबईमधील, ही सगळी शिवसेनेची टीम आहे जी समस्या ऐकून घेतीये आणि त्यांच्या समस्या लिहून घेते आणि त्यानुसार त्यांना टोकन दिले जातात आणि ते टोकन दिल्यानंतर आता नरेश म्हस्के, खासदार नरेश म्हस्के यांची भेट जी आहे ती भेट दिली जाते. भेट खासदार नरेश म्हस्के जे आहेत ते भेट घेत आहेत. या ठिकाणी हे सगळं एक नियोजनबद्ध हा जो संपूर्ण उपक्रम जो आहे तो त्याची जी सुरुवात आहे ती सुरुवात आपल्याला केलेली दिसतीये. शिवसेनेचं हे मध्यवर्ती कार्यालय आहे आणि मध्यवर्ती कार्यालय जे आहे ते या उपक्रमाचं सुरुवात जी झालेली आहे. एक मिनिट.
तर मी गेल्या किती हां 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 सर, काय झालं ऐका, आतापर्यंत पाच सर्वे झाले, आता पुन्हा हा पाच सर्वे आतापर्यंत झालेले आहेत. हा मग
चालतंय. तुम्ही सहावा सर्वे आता चालू कर, चोपन्न कोटीचं काम.
नाही नाही तुम्ही घ्या, पण ते मार्गी लावा ना. मी गेले महिनाभर त्यांना फोन करतोय, तुमचे जे कोण देशमुख आहेत ते.
नवी मुंबई ठाणे तालुक्याचा इश्यू वेगळा आहे, रायगडचा इश्यू वेगळा आहे.
हा
रायगड हा फार मोठा इश्यू आहे.
नाही नाही सॅम्पल घ्या तुम्ही, त्या सॅम्पलची काही आम्हाला हे नाही आहे, पण त्या सॅम्पलवरती ते सॅम्पलचा रिझल्ट द्या ना.
मग
तुम्ही ब्लड सॅम्पल घेताय आमचं. साहेब, मला मी एक महिना झाला, तुमचं जो देशमुख कोणते आहेत ना, आमचं टेंडर झालं, या आठवड्यात फायनल होईल, या आठवड्यात फायनल होईल, मला एक महिना तेच सांगताय.
विजय शिंदे.
साहेब, तुम्ही ते टेंडर जे काढलं ना, त्यानंतर त्यांना विचारा. मध्यंतरी शिंदे साहेबांनी पण त्यांना फोन केला, या आठवड्यात आम्ही फायनल करतोय, तो आठवड्यात येत नाही. ॲफिडेविट दोन दिवसात तुम्ही करताय, बरोबर आहे. आता सर, अरे तुम्ही फॉलोअप मध्ये आहे, बरोबर आहे, पण ते व्हायला पाहिजे ना. लोकांना असं नाही ना सांगू शकत आपण. निर्णय झाला, त्या जाहीर केलं.
दोन हजार अर्ज आहे त्याच्यातले तेराशे चौदाशे सर्वे झालेले आहेत ठाण्यात
तर गुप्ता साहेबांकडे आपली मीटिंग झाली, त्याच्यानंतर सर किती दिवस झाले सांगा, निर्णय झाला, डिक्लेअर केलं.
सप्टेंबर दोन हजार चोवीस.
हो,
पाटील साहेब, हो पाटील साहेब, हायकोर्टात मॅटर आहे.
ते नको.
मग सोमवारी साहेब होणार नक्की? हा, ओके, ठीक, ओके ओके ओके. आणि मग दोन दिवसात ते ॲफिडेविट पण होईल ना? दोन दिवसात ॲफिडेविट पण होईल ना? हा सर्वे. हम्म. साहेब सगळे पुन्हा माझं म्हणणं आहे तुम्ही दहा वेळा करा, आणखी स्पेशल लायब्ररी तुमच्या लॅबमध्ये करा, पण तो निर्णय लवकर घ्या. अरे आम्ही म्हणत नाही एक तासात घ्या, आम्ही म्हणत नाही एक तासात घ्या, आता ते एक तास होऊन गेला ना. ते सॅम्पल पण आहे ना, ब्लड साहेब जर आपण ब्लड घेतलं एखाद्याचं तर ते वेळेत नाही केलं ना तर ते ब्लड पण फुकट जातं ना, ते फेकून द्यायला लागतं ते. तुमचा तो माणूस आहे ना कोण देशमुख आहे, त्याला जरा फास्ट पळायला लावा. हा, आता अभी दया नहीं आहे क्या अभी? हा हा, okay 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 okay.
ते बदली झाले की दुसरा अधिकारी त्यावेळेला सुरुवात.
Joint M D नवीन आहे. हा, दया नाही, ते काय झालंय, एक ॲफिडेविट सुद्धा द्यायला लागतं शासन, ते आता या दोन दिवसात देत आहेत.
हा, ते बरोबर आहे, मान्य आहे ना
ते हायकोर्टाची हायकोर्टाने त्यांना हे केलंय, ते बोलला मी दोन दिवसात हे पण देतो, ॲफिडेविट पण देतो आणि सोमवारच्या मीटिंगमध्ये टेंडर फायनल होईल.
सर. सर ऐकून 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 घ्या. ठीक आहे, चोपन्न कोटीचा टेंडर काढला, ठीक आहे. नवी मुंबई ठाणे तालुक्याचा इश्यू फार छोटा आहे की तिथे किती चार साडेचार हजार घर. जो रायगडचा इश्यू आहे तो फार मोठा ब्रॉडली असा पसरलेला आहे. तर अगदी नवी मुंबई तालुका पहिला घ्या ना. आमची आमची मागणी ती आहे.
तिथं ते सोमवारी ते प्रायोरिटी देऊन बोलले आम्ही करतो प्रायोरिटी. हा, ते होईल लवकरात लवकर, दोन दिवसामध्ये टेंडर फायनल. नाही नाही तसं काय नाही, मी काय त्याबद्दल चिंता करू नका. ते तसं काय आता चाळीस आपण बघा याच्यावरती प्रायोरिटीवरती शुगर स्वतः होते, आपण तो लावल्या मार्गी.
चाळीस वर्ष आम्ही वाट बघतोय आता मग संपलं ना. आपण लावलाय, पण सर्व जे अधिकारी त्याला ट्युनिंग करतात ना.
होऊन जाईल, होऊन जाईल. ठीक, त्यांचं म्हणणं आहे की दोन दिवसामध्ये टेंडर, सोमवारी टेंडर फायनल करतो, दोन दिवसात ॲफिडेविट पण करायचं. फक्त आता त्या सिंगलशी आपल्याला सिंगलशी बोलावं लागेल दोन दिवस, सोमवारी आणि दोन दिवसानंतर ते.
हे याच्यापेक्षा सर ते एक क्लिअरन्स पाहिजे आपल्याला. विद्युत क्षेत्र आणि साडेबारा टक्के रेखांकनामधील. होय सर, कोण लावा तुम्ही, लक्षात आलं का? तसं नाही, क्लिअरन्स दिलं पाहिजे ना त्यांना.
त्यांचं म्हणणं आहे हे हे गावठाण
हे बघा
हे ब्रिटिश ब्रिटिशांनी डिक्लेअर केलं की
सर.
हे बघा, हे गाव गाव हे हे त्यांनी कृती क्षेत्र तयार केलं.
आपण ते दोन दिवसात तो म्हणाला
इकडची घरं कोणी निर्मित करायची?
काम करतायत.
आपलं ठरलं होतं अडीचशे मीटर पर्यंतची कृती क्षेत्र पकडायची. बघा, नाही ना पकडत, नाही पकडत तो.
तो म्हणतोय ना नाही, मला आता बोलला तो. मला आता बोलला तो. मला आता म्हणाला, आता म्हणाला
अडीचशे केलं तर सगळं गावठाणे होतं चारी बाजूला गावाच्या. आज त्यांनी असं करून ठेवलेलं गाव आणि त्याच्या बाजूला कृती क्षेत्र फक्त दाटीवाटीचं पकडलेलं आहे. आमचं म्हणणं आहे, तुम्ही रेखांकनामधलं कृती क्षेत्र पकडा ना.
तो म्हणाला आता अडीचशे.
आज हा मुद्दा क्लिअर करू आपण.
आज हा मुद्दा.
साहेब आहेत, साहेब शंभर टक्के.
जायचं आहे ना?
हो, आज जाऊया.
ठीक आहे. तर हा आहे मॅडम स्मशानभूमी आहे पच्चीस स्मशानभूमी स्पेशल सेपरेट आणि दोन हजार चार ला बांधलेलं.
कोणता टाका. काय किती लागणार आहे?
तीस चाळीस चालू आहे आणि तलाव आहे.
काय करावं लागतं?
हा तिथल्या सगळ्या लाईन खराब झाल्या, कंपाऊंड खराब झालेलं आहे. जे झाड आहेत जास्त तिथलं ते इंटरलॉक खराब झालेलं आहे. हा, दुरुस्ती आणि सुशोभीकरण, पेंटिंग पेंटिंग खूप वर्ष झाले.
हे आहे ना?
तलाव सगळे बाकडे, एकही बाकडा राहिला नाही.
पासवर्ड आहे वायफाय.
पंचवीस एक लाख.